शाहूवाडी तालुक्यातील हरुगडेवाडी इथल्या माळवाडी नावाच्या शेतात शुक्रवारी रात्रीच्या सुमारास बिबट्यानं कुत्र्यावर हल्ला केला. मात्र त्याचवेळी गावातील 10 ते 12 कुत्र्यांच्या कळपानं बिबट्यावर हल्ला केल्यानं बिबट्या गंभीर जखमी झाला. या दरम्यान गावातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कुत्र्यांच्या तावडीतून बिबट्याला सोडवलं. जखमी बिबट्याला पकडून दोरीच्या साह्यानं जेरबंद करून वनविभागाच्या ताब्यात देण्यात आलं. कुत्र्यांच्या टोळीनं चक्क हिंसक बिबट्यावरच हल्ला चढवून त्याला जखमी केल्यानं तो परिसरात चर्चेचा विषय ठरलाय. शाहूवाडी तालुक्यातील हरुगडेवाडी इथल्या माळवाडी शेतात शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास कुत्र्यांचा मोठमोठ्यानं ओरडण्याचा आवाज ऐकून गावातील काही तरुणांनी या शेताकडे धाव घेतली. त्यावेळी एका बिबट्यावर कुत्री हल्ला करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तरुणांनी कुत्र्याच्या तावडीतून बिबट्याला सोडून त्याला दोरीच्या साह्यानं बांधून जेरबंद केलं. या घटनेची माहिती शाहूवाडी वनविभागाला मिळाल्यानंतर शाहूवाडी वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन जेरबंद केलेल्या बिबट्याला ताब्यात घेतलं. या घटनेची माहिती परिसरात कळताच परिसरातील लोकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. शाहूवाडी तालुक्यात वारंवार वन्य प्राण्यांकडून होणारे हल्ले आणि मानवी वस्तीतील वन्य प्राण्यांचा वावर भीती पसरवणारे ठरलाय. वन विभागानं या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.